जिल्हा प्रशासनाकडून फार चांगली तयारी या ठिकाणी केलेली आहे. जास्तीत जास्त मतदार हे या ठिकाणी येऊन त्यांचा मतदानाचा अधिकार बजावतील ही अपेक्षा मला आहे आणि कुठेही कोणत्याही मनामध्ये शंका न ठेवता आपण सर्व मतदारांनी यावं आणि आपला मतदानाचा अधिकार बजवावा हेच मी आपल्याला सांगेल. भयमुक्त वातावरणात आणि पारदर्शक पद्धतीनं या निवडणुका पार पडत आहेत. त्याबद्दल या ठिकाणी सर्व जी काम करणारी प्रशासनाची अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांचंही मी अभिनंदन करतो. याच पद्धतीने आपण पुढेही कामकाज चालू ठेवायचं आहे आणि जो वेळ आपल्याकडे देण्यात आलेला आहे संध्याकाळी 5:30 पर्यंतची, तोपर्यंत मतदार या ठिकाणी येऊन त्यांचा मतदानाचा अधिकार बजावतील. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापिका डॉक्टर मधुमती यशवंत शिंदे. आज आपल्या इथं असणाऱ्या पिंक मतदार बूथची मी एक केंद्राध्यक्ष आहे. माझ्या अंडर इथं काम करणाऱ्या पोलिंग ऑफिसर 1 तंगडी मॅडम यांचं मला चांगलं सहकार्य लाभलेलं आहे. तसेच या बूथसाठी असणाऱ्या पोलिंग ऑफिसर 2 मनीषा माळी मॅडम यांची नोंदणी आणि वहीतली जी नोंदणी आहे त्यांचं पेरिंगही खूप चांगल्या प्रकारे जमलं आहे. आणि त्यानंतर बॅलेट आणि आमचं जे काही इलेक्शन युनिट आहे यांचं पेरिंग जमवणारे आमच्या 3 नंबरच्या शेजळ मॅडम, या सर्वांचं सहकार्य आज मला मोलाचं ठरलेलं आहे. तसं मला वाटतंय पिंक मतदारसंघाचा अनुभव हा माझा पहिलाच आहे, खूप चांगल्या प्रकारात आलेला आहे. इथं आलेले आमचे जे काही पोलिंग ऑफिसर्स आहेत किंवा इथले जे काही उमेदवार आहेत यांनी आम्हाला सकाळपासून खूप चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलेलं आहे. आणि मला वाटतं की जे काही असेल मतदारसंघाच्या ह्याच्यात आम्ही 5:30 पर्यंत आमचं कर्तव्य पूर्णपणे पार पाडू. धन्यवाद सर.
मॅडम, किती मतदान आतापर्यंत तुमच्या पिंक बूथमध्ये झालेलं आहे?
4:30 पर्यंत किती?
वेळ
टक्केवारी.
मॅडम, आकडा सांगा मॅडम. 600.
607.
607 झाले.
ओके.
महिलांना कुठल्या काय इथं काय अडचण आल्या किंवा एखाद्या महिला
नाही, आम्ही महिलांच्यासाठी सुविधा केलेल्या आहेत. जर एखाद्या महिलेला काही प्रॉब्लेम असेल तर आमच्याकडे आशाताई त्यांची देखभाल घेण्यासाठी ठेवलेले आहेत. महिलांना प्राधान्य या बूथवर दिलेलं आहे. वयस्क व्यक्तींना कोणत्याही प्रकारचं वेटिंग इथं देण्यात आलेलं नाही आहे. पिंक बूथ हा स्पेसिफिकली महिलांना प्राधान्य देणारा आहे. त्यामुळे जी काही महिलांची लाईन होती ती आम्ही 3:1 प्रमाणात त्यांना प्राधान्य देऊन मतदान करण्यात आलेलं आहे.
विशेष करून पिंक म्हणून महिलांसाठी काय उपलब्ध हा
का ठेवलंय, काय कारण काय?
पिंक बूथ असा आहे की हा पूर्ण जो मतदान आहे केंद्राध्यक्षापासून 3 पोलिंग ऑफिसर, ज्या काही आमच्याकडे कर्मचारी शिपाई महिला आहेत आणि ज्या आशाताई आहेत, शिवाय आमची जी सिक्युरिटी आहे इथपर्यंत आज सगळे हे या मतदारसंघाचं वैशिष्ट्य आहे की हा महिलांनी सांभाळलेला मतदारसंघ आहे, म्हणून त्याला पिंक बूथ असं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे.
महिलांनी सांभाळलेलं बूथ.
महिलांनी सांभाळलेलं पूर्ण बूथ म्हणजे केंद्राध्यक्षांपासून असणाऱ्या शेवटच्या एजंटपर्यंतचा जो मेंबर आहे तो महिलांच्या अंडर असणारा बूथ आहे, म्हणून त्याला पिंक बूथ म्हटलेला आहे.
नमस्कार, मी मनोहर पवार, सर्व प्रेक्षकांचं आपण या ठिकाणी स्वागत करतोय. जत शहरामध्ये जे मतदान केंद्राचे बूथ आहेत त्या बूथ बरोबर या ठिकाणी महिलांसाठी खास जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या निमित्तानं सखी मतदान केंद्र या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. या ठिकाणी केंद्राध्यक्षपासून संपूर्ण महिला या ठिकाणी दिलेल्या आहेत. संपूर्ण मॉनिटरिंग या ठिकाणी सर्व महिला करतायत. खास करून महिलासाठी हा बूथ या ठिकाणी प्रशासनानं आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं आपण केंद्राध्यक्ष सुद्धा महिला आहेत, पोलीस कर्मचारी महिला आहेत, शिपाई महिला आहेत, त्यानंतर नंबर 1, 2, 3 चे जे कर्मचारी आहेत त्या सुद्धा महिला आहेत.
कर्मचारी
आणि या महिला आज दिवसभर या ठिकाणी सांभाळतात. आता संध्याकाळचे 4:30 वाजले आहेत तरी सुद्धा या संपूर्ण महिला हे बूथ अतिशय सक्षमपणे या ठिकाणी सांभाळत आहेत. याच बूथला अगदी काही वेळापूर्वी 15 ते 20 मिनिटांपूर्वी सांगली जिल्ह्याचे पोलीस प्रमुख माननीय संदीप घुगे साहेब या ठिकाणी भेट दिली. त्यांच्यासमोर जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर, त्यानंतर जे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी लक्ष्मण राठोड या ठिकाणी भेट देऊन या बूथची पाहणी केली आणि आपल्याला बाईट पण दिलेली आहे.
सहाय्यक.
एकंदरीत या बूथचं कसं कामकाज सुरू आहे याची संपूर्ण इत्थंभूत माहिती या ठिकाणी दिलेली आहे. काय सांगता येईल तुम्हाला?
या संदर्भात खऱ्या अर्थानं कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विशेष करून तुम्ही सांगितल्याप्रमाणे जसं जिल्हा पोलीस प्रमुखांनी भेट देऊन या केंद्राची पाहणी केली, त्यानंतर जे पिंक बूथ म्हणून आहे ते विशेष करून महिलांसाठी, म्हणजे महिलांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी येऊ नयेत मतदानाच्या काळात किंवा महिलांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी स्वतंत्र महिला या ठिकाणी पूर्ण निवडणूक मतदान केंद्राचे सगळे केंद्राधिकारी किंवा शिपाई किंवा क्लार्क जे नावांची यादी वगैरे बघायचं आहे या सगळ्यांची इत्थंभूत माहिती देण्यासाठी स्वतंत्र महिला बूथ इथं आयोजन केले आहे प्रशासनाने. खऱ्या अर्थानं एका बाजूला तहसीलदारांनी आणखीन जे निवडणूक सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहेत या दोघांचे उत्कृष्ट कामाचा नमुना म्हणजे हे पिंक बूथ म्हणून ओळखलं जात आहे.
सहाय्यक निवडणूक अधिकारी, हा.
एकंदरीत बघितलं तर गेले महिनाभर झालं ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू होते. ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू असताना सुद्धा प्रशासनाने अतिशय ह्या उमेदवार असेल किंवा राजकीय लोकांना चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे.
बरोबर.
अगदी कुठलेही दंगा नाही, कुठलीही तक्रारी नाहीत. अगदी आपण निवडणूक जाहीर झाल्यापासून जे अर्ज भरण्याची प्रक्रिया होती, त्यानंतर अर्ज पाठीमागं घ्यायची प्रक्रिया होती, त्यानंतर उमेदवारांना चिन्ह देण्याची प्रक्रिया होते, अतिशय चांगल्या पद्धतीनं या प्रशासनानं इथं कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे.
कमी कमी.
आणि आज जर बघितलं तर आपण प्रचाराच्या तोफा थंडावल्या, त्यानंतर आज सकाळी 7 वाजल्यापासून प्रत्यक्ष मतदानाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अगदी चोख पोलीस बंदोबस्तही ठेवलेला आहे, कोणताही दंगा धोपा झाला नाही. अगदी काही किरकोळ जर घटना तेवढ्या तर होऊ शकतात, शेवटी लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये विविध पक्ष आहेत, त्यामुळे ते होऊ शकते, मतप्रवाह असतात.
बाचाबाची सोडली होऊ शकतं. वेगवेगळे मत प्रवाह.
जर आपण बघितलं तर 4:30 पर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीने या शहरामध्ये मतदान प्रक्रिया सुरू होते. साधारण किती टक्के मतदान होईल असं तुमची अपेक्षा आहे?
साधारण एक 60 ते 65% ते हायेस्ट 70% होईल इथपर्यंत मतदान होण्याची शक्यता आहे.
हा
खऱ्या अर्थानं नियोजन इतकं छान झालेलं आहे.
हा
प्रशासनाचं जसं तुम्ही म्हटलं कौतुक करणं गरजेचं आहे, खरंच कौतुक करणं गरजेचं आहे.
प्रशासनानं याचं जाहिरात सुद्धा जोरात केलेलं आहे, कारण 100% मतदान करा म्हणून.
जाहिरातबाजी सुद्धा केलेली आहे.
हा
त्यानंतर विविध राजकीय पक्षांनी त्यांनी बैठका घेऊन कशा प्रकारे मतदान करून घ्यावं, कशा पद्धतीनं त्याचं नियोजन असावं, या सगळ्या गोष्टी त्यांनी नियोजनबद्ध केलेलं आहे.
हा
आणि त्या पद्धतीनं 4:30 वाजले असतील तरी सुद्धा अजूनही मतदानाला गतीनं सुरू आहे,
अगदी अगदी पाळीत थांबलेले आहेत लोक सगळे.
गतीनं सुरू आहे आणि मतदान प्रक्रिया अगदी चोख पद्धतीने या ठिकाणी सुरू आहे.
हा हा आपण आता आलो इथं जिल्हा परिषद मराठी शाळेमध्येच, शाळा नंबर 2 इथं हे पिंक बूथ या ठिकाणी केलेलं आहे. काही स्लोगन सुद्धा या ठिकाणी त्यांनी लिहिले आहेत. सर्व काम बाजूला ठेवा, पहिले मतदानाचा हक्क बजवावा.
हक्क बजवा, तेच
त्यानंतर जर आपण बघितलं तर संपूर्ण बूथ हे निवडणूक आयोगाचं चिन्ह आहे, पिंक बूथ आहे.
निवडणूक आयोगाचं चिन्ह आहे.
आज सर्व महिला हे बूथ हँडल करतात. अगदी प्रशासन सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं काम या ठिकाणी करत आहे आणि 5:30 वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया या ठिकाणी संपन्न होणार आहे.
हो हो
जत शहरामध्ये एकूण 23 जागेसाठी 11 वार्डातून ही मतदानाची प्रक्रिया सुरू आहे. त्यानंतर एक नगराध्यक्ष असे 24 लोक या ठिकाणी निवडून येणार आहेत.
मैदान
यामुळे चौरंगी लढत या ठिकाणी झाली, तर प्रभाग क्रमांक 5 मध्ये पंचरंगी लढत झालेली आहे.
पंचरंगी लढत आहे.
एकमेव प्रभाग क्रमांक 5 मध्ये RPIच्या वतीनं 2 उमेदवार त्या ठिकाणी दिलेले आहेत.
5 आहे.
तर बाकीच्या सर्वत्र शिवसेना शिंदे गट असेल, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार पक्ष, शिवसेना उबाठा व बसपाचे उमेदवार असतील, त्यानंतर काँग्रेसचे उमेदवार असतील, त्यानंतर भाजपचे उमेदवार असतील, या सर्व उमेदवारांनी जोरदार ताकद लावली, प्रचाराच्या तोफा धडाडल्या आणि अशा पद्धतीनं हे एकंदरीत हे वातावरण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे आणि आज उत्साहपूर्वक संपन्न झालेला आहे.
उत्साहपूर्वक
आज 5:30 वाजता हा लोकशाहीचा महोत्सव या ठिकाणी आता थांबणार आहे.
मोठ्या दिमाखात साजरा होत आहे.
आता बघूया मतमोजणी कधी होणार आहे. उद्या मतमोजणी होणार होते, मात्र हायकोर्टाने निकाल दिल्यामुळं कदाचित 21 तारखेला ही मतमोजणी होण्याची शक्यता आहे.
मग पुढे जाण्याची शक्यता, पुढे जाण्याची शक्यता आहे.
त्यामुळं उमेदवारांची उत्कंठा आता शिगेला लागलेली आहे. काही लोक नाराज झाले की उद्याच निकाल लागणार होता, मात्र आता ठीक आहे, हायकोर्टाचा निकाल असल्यामुळं कुणाला काही बोलता येत नाही.
कारण काय
आता 21 तारखेपर्यंत थांबण्याची शक्यता सगळीकडे वर्तवली जात आहे. एकंदरीत काय आता शेवटच्या समारोपाकडे येऊ आपण, काय सांगता येईल तुम्हाला?
खऱ्या अर्थानं आता जसं म्हटलं उद्याच निकालाची निर्णयाची शक्यता होती आणि खऱ्या अर्थानं जसं न्यायालयानं इंटरफेअर केलं किंवा थोडक्यात सहभाग घेतल्यामुळं न्यायालयाच्या निर्णयामुळं बऱ्याच ठिकाणच्या निवडणुका ह्या पाठीमापुढं होत असल्यामुळं याचा निकालावर दुसऱ्या ठिकाणी परिणाम होईल यासाठी कोर्टाने हे निकाल पुढे ढकलल्याचं समजते.
हां हां
खऱ्या अर्थानं 20-21 तारखेला काय तर किंवा 22 तारखेला काय तर याची निकालाची शक्यता आहे. आणि खऱ्या अर्थानं एवढ्या जोरात मतदान प्रक्रिया पूर्ण केली म्हणजे सुस्थितीत कोणताही दंगा अनुचित प्रकार न घडता आणि खऱ्या अर्थाने एक प्रशासनाचा एक चांगला नमुना म्हणता येईल आपल्याला.
प्रशासनाचा आभारच मानला पाहिजे.
प्रशासन या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चोख नियोजन केल्यामुळं प्रशासनाचं खऱ्या अर्थानं आमच्या दोन्ही चॅनलकडून त्यांचे स्वागत आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी आपली चर्चा या ठिकाणी झालेली आहे. एकंदरीत हा पिंक बूथ या माध्यमातून प्रशासनानं अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सोय केलेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.